मांजरा धरणातून पाणी सोडल्यामुळे लातूर आणि आजूबाजूच्या जिल्ह्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्याची जीवनवाहिनी समजले जाणारे मांजरा धरण 90% पेक्षा जास्त भरले आहे. धरणात पाण्याची आवक सुरूच असल्यामुळे आज दुपारपासूनच धरणाचे 4 दरवाजे काही प्रमाणात उघडण्यात आले आहेत. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी. या 3 जिल्ह्याची जीवनवाहिनी म्हणून ओळख असलेल्या मांजरा धरणाने 90% पेक्षा जास्त पातळी गाठली आहे. धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे धरणातील पाण्याची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज दुपारपासून धरणाचे 4 दरवाजे उघडण्यात आले आहेत. या निर्णयामुळे मांजरा नदीच्या पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू झाला असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. लातूर जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण होण्यास शक्यता लक्षात घेता प्रशासनाने नदीकाठच्या लोकांना सुरक्षित ठिकाणी जाण्याचे आवाहन केले आहे. तसेच शेतकरी बांधवांनी आपली शेती, अवजारे आणि जनावरे वेळीच सुरक्षित ठिकाणी हलवावीत. नदीपात्रात किंवा पुलावरून पाणी वाहत असताना कोणीही धाडस करून पुढे जाऊ नये, अशा सूचना देण्यात आल्या आहेत. प्रशासनाने कोणतीही प्रकारची जीवित किंवा वित्तहानी होऊ नये यासाठी आवश्यक ती सर्व पावले उचलली आहेत. मांजरा धरणातून पाणी सोडल्यामुळे लातूर जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळे प्रशासनाने सर्व आवश्यक उपाययोजना केल्या आहेत. आम्ही या सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे आणि कोणत्याही धोक्याच्या परिस्थितीतून स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवावे.